नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
आंबेडकरवादी चळवळीला सीमित ठेवण्याचा प्रयत्न केला जात आहे, ते मोडून काढण्यासाठी समाजामध्ये एकत्र राहणं गरजेचं आहे, असं मत सुजात आंबेडकर यांनी व्यक्त केले. ते वसगडे इथं भीमा कोरेगाव शौर्य विजय स्तंभाच्या प्रतिकृतीचं उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी होते. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील वसगडे इथं समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं भीमा कोरेगाव शौर्य विजय स्तंभाच्या प्रतिकृतीची उभारणी केली होती. या स्तंभाचं उद्घाटन सरसेनापती संताजी घोरपडे यांचे वंशज भवानीसिंह घोरपडे यांच्या हस्ते उद्घाटन सकाळच्या सत्रात करण्यात आले. सायंकाळी वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बोलताना सुजात आंबेडकर म्हणाले, संविधानाच्या मार्गाने आंदोलन करत असताना बौद्ध समाजावर अन्याय होत आहे. काँग्रेस व भाजप पक्षातील मनुवादी हातमिळवणी करून आंबेडकरवादी चळवळीला सीमित ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण भीम सैनिक जोपर्यंत ताकदीनं चळवळीच्या मागे उभा आहे तोपर्यंत कोणताही हल्ला खपवून घेतला जाणार नाही. आंबेडकरवादी चळवळ तमाम बहुजनांसाठी आहे. आंबेडकरवादी विचार आपल्या विविध जाती धर्मातील प्रत्येक घरात घेऊन जायचे. आज या प्रतिकृती अनावर प्रसंगी धनगर मुस्लिम समाजाबरोबरच इतर बहुजन समाज उपस्थित आहे. हेच आंबेडकर चळवळीचं यश आहे, असं मत सुजात आंबेडकर यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मनोहर भोसले होते. यावेळी सुजात आंबेडकर यांचे मोटरसायकल रॅलीनं वसगडे इथं आगमन झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून सभास्थळी महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. यावेळी माजी सरपंच C S Patil, B D O Arvind Dharanguttikar आदी मान्यवर उपस्थित होते. सभास्थळी उभारण्यात आलेल्या भीमा कोरेगाव विजयस्तंभाच्या प्रतिकृतीला पंचक्रोशीतील अनेक भीम बांधव अभिवादन करण्यासाठी उपस्थित होते. तसेच प्रबोधनकार रणजित कांबळे यांनी बुद्ध भीम गीतांच्या सादरीकरणानं वातावरण भीममय केलं. कार्यक्रमास भंते सिरी सारो, सरपंच योगिता बागडी, ग्रामसेविका संगीता बिरंबोळे, ग्रामपंचायतीचे सदस्य, वंचित आघाडीचे तालुका अध्यक्ष भीमराव गोंधळी, प्रमोद कदम, मिलिंद संधी, मनोहर साळुंके, शोभाताई राजमाने, किशोर फाळके, संदीप भोसले, विक्रम कांबळे, पवन कांबळे, प्रकाश कांबळे, सुभाष शशिकांत खांडेकर भोसले, क्रांतीबाई सावंत, गौतम कांबळे यांच्यासह पंचक्रोशीतील बौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.